करुळ घाटात गुरुवारी सकाळी दरड कोसळली होती. यामुळे तळेरे गगनबावडा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. गुरुवारपासून दरड हटवण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. मात्र शुक्रवारी सायंकाळी हे काम बंद करण्यात आलं. थेट येथील परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी.
तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील काल घटना घडली होती. करुळ घाटामध्ये मोठी दरड कोसळली. त्याच ठिकाणी आपण स्पॉटवरती आज आलेलो आहोत. काल सकाळी 8 वाजता ही घटना घडल्याच्या नंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून हे दरड हटवण्याचं काम सुरू होतं. काल रात्री उशिरापर्यंत हे दरड हटवण्याचं काम सुरू होतं. आता आपण त्या स्पॉटवरती पोहोचलेलो आहोत. नेमकी इथे काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेऊयात. काल याच ठिकाणी दरड कोसळली होती आणि त्यामुळे जो हा करुळ घाट आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला होता आणि दरड हटवण्याचं काम सुरू होतं. मात्र आज पाहिलं तर आज हे दरड हटवण्याचं काम आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. आपण बघितली तर या रस्त्यावरती मोठमोठे दगड अजूनही तसेच आहेत. त्याचबरोबर मातीचा ढीग देखील आहे एका बाजूला आणि ही स्थिती आहे ती आपण पाहिली तर अशी परिस्थिती आता सध्या या ठिकाणी आहे. आपण या घटनेनंतर संबंधित विभागाने या घाटासंदर्भात मान्य जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्याकडे याबाबत कळवले होते की घाटातील अन्य काही ठिकाणी दरडींचा धोका आहे, धोकादायक दरडी आहेत, त्यांचा भाग काही ठिकाणी कोसळण्याची देखील शक्यता आहे. अशामुळे या घाटाच्या ज्या दरडी आहेत धोकादायक त्या दरडीचं सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. त्याकरिता आज राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाची रत्नागिरीवरून टीम आली होती आणि त्या टीमने देखील सर्वेक्षण केलं. पण सध्या ही टीम आपण घाटाची पाहणी करत असताना ही टीम मात्र कुठे दिसून आलेली नाही. या टीमकडून नेमकं काय सर्वेक्षण करण्यात आलं हे अद्याप समजण्यात आलेलं नाही. या संदर्भात आपण या संबंधित खात्याचे शाखा अभियंता यांच्याशी संपर्क साधण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र अद्याप त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे नेमकं या टीमकडून काय सर्वेक्षण झालं, काय याबाबत सजेशन सुचवलेलं आहे त्याबाबतची प्रत्यक्ष माहितीही मिळू शकलेली नाही. मात्र तुर्तास आपण पाहिलं तर 12 सप्टेंबरपर्यंत हा घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. तसे आदेश आहे ते काल रात्री जिल्हाधिकारी महोदयांनी काढलेले आहेत. त्यामुळे सध्या ह्या घाटातली वाहतूक आहे ही 12 सप्टेंबरपर्यंत बंद राहणार आहे आणि या कालावधीत नेमकं या घाटात संबंधित विभागाकडून कोणती कारवाई होणार आहे, काय उपाययोजना याच्यावरती या दरडींवरती होणार आहेत हे संबंधित विभागाकडून अद्याप तरी स्पष्ट करण्यात आलेलं नाही. मात्र आपण जर पाहिलं तर या घाटातली जी वाहतूक आहे ती वाहतूक फोंडा आणि भुईवाडा या घाटमार्गे वळवण्यात आलेली आहे. त्यानंतर घाटातले अजून अनेक असे स्पॉट आहेत की त्या ठिकाणी दरड कोसळण्याची देखील शक्यता आहे. आताच आपण घाटातून प्रवास करत असताना त्या दरडींचा जो भाग आहे, जे धोकादायक दरडी आहेत त्या आपण निदर्शनास आल्या. त्यामुळे येणाऱ्या काही काळात त्या धोकादायक दरडी हटवणं देखील महत्त्वाचं असणार आहे आणि ते प्रवासाच्या दृष्टीने अगदी सुरक्षेच्या दृष्टीने त्या दरडींवर उपाययोजना करणं अगदी महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, Kokansad Live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.